मंडळी, सांगली लोकसभा मतदारसंघाची निवडणूक कशी आणि किती चुरशीची झाली ते आपण सर्वांनीच पाहिले. खरं तर निवडणुका जाहीर झाल्यापासून ते उमेदवारी जाहीर होण्यापर्यंतचा सस्पेन्स आपण सर्वांनी अनुभवला आहे. भाजपचे संजय काका पाटील, महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील आणि अपक्ष विशाल पाटील यांच्यात चुरशीनं लढत झाली. आता निकालाची उत्सुकता आहे आणि 4 जूनला निकाल लागेलच. पण सोशल मीडियावर काल सांगली लोकसभेचा निकाल आकडेवारीसह जाहीर झालाय. तो निकाल कुणाच्या बाजूनं लागलाय आणि किती मतं कुणाला मिळाली आहेत आणि कोणी कुठं लीड घेतले तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोलहटके. तर मंडळी, तासगावमध्ये एकूण मतदान 1,97,707 झालेलं आहे. त्यापैकी संजय पाटील यांना 98,648 मतं पडलीत, तर विशाल पाटील यांना 82,550 मतं मिळालीत, तर 10,000 मतं चंद्रहार पाटील यांना मिळालीत. पलूस तालुक्यामध्ये 1,71,525 मतदान झाले. 55,610 मतं संजय पाटील यांना मिळालीत, 95,730 मतं विशाल पाटील यांना, तर 8,000 मतं चंद्रहार पाटील यांना मिळालीत. जत तालुक्यामध्ये 1,77,438 मतदान झाले. त्यापैकी 65,975 मतं संजय पाटील यांना मिळालीत, 95,948 मतं विशाल पाटील यांना, तर 15,000 मतं चंद्रहार पाटील यांना मिळालीत. खानापूर विट्यामध्ये 1,98,875 मतदान झाले. त्यापैकी 81,258 मतं ही संजय पाटील यांना मिळालीत, तर 79,560 मतं विशाल पाटील यांना मिळालीत आणि 25,000 मतं चंद्रहार पाटील यांना मिळालीत. मिरजमध्ये एकूण मतदान 2,13,425 इतकं झालं असून त्यापैकी 88,799 मतं संजय काकांना मिळालीत, तर 1,25,060 मतं ही विशाल पाटील यांना मिळालीत आणि 18,000 मतं चंद्रहार पाटील यांना मिळालेली आहेत. तर सांगलीमध्ये 2,63,082 मतदान झालेलं आहे. त्यापैकी 90,872 संजय काका पाटील यांना, 95,761 विशाल पाटील यांना, तर 10,000 मतदान हे चंद्रहार पाटील यांना झालेलं आहे. यामध्ये विशाल पाटील यांना 5,52,109, तर संजय काका पाटील यांना 4,81,162, तर चंद्रहार पाटील यांना 86,000, तर नोटाला 44,082 इतकी मतं मिळालेली आहेत. यामध्ये विशाल पाटील हे 70,944 मतांनी विजयी झाल्याचं सांगण्यात आले. मात्र निकाल कितपत खरा ठरतो हे 4 जूनलाच समजेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोलहटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.